1.5 वर्ष झालं किंजलोंकारच्या साखरपुड्याला. आता पुढे. आज ब्याच दिवसांनी किंजल ऑफिस परत जॉईन करत होती. परत तोच हुरूप जाणवत होता जो पहिल्या दिवशी ऑफिसला जाताना होता. दिशाला आज ऑफिसमध्येच भेटणार होती. ऑफिसला गेल्या गेल्या तिने दिशाला फोन लावला. कुठे आहेस डंबो? आलीस तू? हो, लवकर सांग कुठे भेटायचं, किंजल अधीर होत म्हणाली. अजून कुठे? इडियट, तिथेच, रोज भेटतो तिथे. आले बघ 2 मिनिटांत. हम्म, म्हणत किंजलने फोन ठेवला. दिशाला इतक्या दिवसांनी भेटणार होती. किंजलचे पाय आपोआप वळले आणि ती कॅफेमध्ये जाऊन बसली. दम सुन मेरे हमदम, हमेशा इश्क में ही जीना. ए हैरते आशिकी जगावत, पैरों से जमीन जमीन लगावत. गाण्यात हरवली होती किंजल जेव्हा समोर दिशा दिसली. दिशाला बघून किंजल बघतच राहिली. दिशाने फिक्या जांभळ्या रंगाचा कुर्ता घातला होता, हातात लाल चुडा, माथ्यावर सिंदूर. किंजलसाठी दिशावर हे सर्व बघणे नवीन होतं, पण चेहऱ्यावर तिची तीच कातील स्माईल होती ज्याने चंदनला घायाळ केलं होतं. दिशाला बघून ती बघतच राहिली आणि स्वतःशी हसत होती. दिशा लगेच तिला येऊन बिलगली. हसत काय आहेस वेडे, किंजलनेही तिला घट्ट मिठी मारली, मग आपल्यापासून लांब करत म्हणाली. दिशा, ही तू आहेस. चुडा, सिंदूर वगैरे. किंजल तिच्यावर परत एक नजर टाकत म्हणाली, चंदनने बदलले वाटते आमच्या दिशाला. तसं नाही ग, त्याच्या घरची प्रथा आहे, 6 महिने ठेवावा लागणार चुडा. किंजल लक्ष देऊन ऐकत होती. त्याची फॅमिली इतकी छान आहे, मग त्यांच्यासाठी मी इतकं नाही का करू शकत? दिशा. उम्म, दिशा आपल्या बांगड्या नीट करत म्हणाली. मी खूप खुश आहे तुझ्यासाठी. काग्राट्स आणि सॉरी, किंजल तिच्या डोळ्यात बघत म्हणाली. ते ऐकून दिशा थोडी हिरमुसली. सॉरी काय यार, मी समजू शकते, तू काय जाणून बुजून नाही आलीस का माझ्या लग्नाला? दिशाचे डोळे पाणावले. किंजल, मी खूप मिस करते ग आपले सर्वांचे एकत्र राहणे. किती छान सुरू होते सर्व, आधी सर्व एकत्र होतो, एका प्रोजेक्टला होतो, आता सर्व विखुरले आहे ना, सर्व वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये आहोत आता. दिशा. बदल तर स्वीकारावेच लागणार ना.
पण हे काय कमी आहे की आपण अजून हाकेच्या अंतरावर आहोत, एकमेकांना काही लागले तर. हम्म. बराच वेळ दोघी बोलत बसतात. दिशाच्या लग्नाला जेमतेम 3 महिने झाले होते. ती किंजलला आपल्या नवीन आयुष्याचे किस्से, गमती जमती सांगते. किंजल घड्याळ बघते आणि वेळ कसा गेला कळतच नव्हतं. आज तिला नवीन प्रोजेक्ट मॅनेजरला रिपोर्ट करायचे होते. चला मॅडम, कामाला लागावे लागेल लवकर, किंजल उठून म्हणाली. दिशाही उठते आणि त्या दोघी आपापल्या दिशेने निघतात. किंजल आपल्या नवीन मॅनेजरला रिपोर्ट करायला निघते. बँक ऑफ अमेरिकाचं अकाउंट कुठे आहे ते शोधत ती निघते. तिला काही वेळ मीटिंग रूममध्ये वाट बघावी लागते. काही वेळाने तिला कोणाच्या येण्याची चाहूल लागते. समोर बघते तर शेखर असतो. ती उठून उभी राहते. शेखर, तुम्ही? शेखर हसत तिला आपला हात समोर करतो. हम्म. Welcome to the team. किंजलला शेखरला manager पदावर उन्नत झालेले बघून आनंद होतो. काग्रॅट्स शेखर. मला कल्पना नव्हती तुमच्या प्रमोशनची. कशी असणार? मागचे वर्षभर तू कसे घालवले आहे मला माहीत नाही का? मी समजू शकतो आणि तुला माझी कसलीही मदत लागली तर निःसंकोच सांग. शेखर किंजलला नवीन प्रोजेक्टबद्दल माहिती देतो. तिला आपली नवीन जागा, डेस्क दाखवतो आणि नवीन टीमसोबत भेट घडवून देतो. किंजल सर्वांशी भेटते आणि प्रोजेक्टबद्दल दिलेली कागदपत्रे चाळत बसते. संध्याकाळी किंजल आनंदाने फोन लावत होती. हॅलो. तिकडून आवाज येताच किंजल आनंदाने पुढे म्हणते. हाय रिया. किंजल, तू इतक्या सकाळी, इतक्या दिवसांनी. मला तुझा ॲड्रेस पाठव ना. ॲड्रेस का? मी कॅलिफोर्नियाला येत आहे तुला भेटायला. काय? रिया आनंदाने तिला सर्व माहिती पोहोचवते आणि बराच वेळ गप्पा सुरू असतात दोघींच्या. किंजल कधी येणार आहे ही सर्व माहिती ती काढून घेते, नोंद करून घेते. रियाशी बोलून ती फोन ठेवते आणि वळते तर ओंकार तिला कुशीत घ्यायला थांबलाच होता. त्याच्या कुशीत शिरत किंजल म्हणते, ठस ओंकार. मला रियाला भेटायचा जितका आनंद होतोय ना, त्याहून जास्त तुझ्यापासून लांब होण्याची भीती वाटत आहे. अशी काय करतेस किंजल, 6 महिन्यांची तर गोष्ट आहे ना.
नवीन प्रोजेक्ट आहे, नवीन टेक्नॉलॉजी, सर्व नवीन गोष्टी शिकायला मिळतील. तुझ्या करिअरसाठी हे महत्वाचं आहे. बरोबर बोलतोस, पण तू पण ये ना माझ्या प्रोजेक्टमध्ये. शेखर आहे मॅनेजर तिथे, त्याला तर माहीत आहे ना तू कसं काम करतोस. तो तुला आनंदाने घेईल टीममध्ये, मग आपण दोघे परत एकत्र राहू. अशी काय करतेस किंजल, मला ह्या प्रोजेक्टला सांभाळावे लागेल. तुला माहीत आहे ना, ह्या टीमने मला माझ्या सगळ्यात कठीण दिवसात सांभाळले. मला तुला सांगायची गरज नाही ना, मी किती कठीण झालो होतो हँडल करायला. त्यावेळेसुद्धा ॲलेक्सने माझी साथ दिली, ह्या टीमने साथ दिली आणि आता टीम लीड आहे मी. टीमसमोर आदर्श नको का ठेवायला? किंजलला ओंकार काय बोलतोय ते पटत होते, पण तरी मान्य नव्हते. मला तर हा ॲलेक्स माझी सवत आहे असे वाटते. जेव्हा बघावं तेव्हा त्याचेच काम करतोस. माझ्या आधी तोच आहे तुझी प्रायोरिटी, किंजल नाक मुरडत म्हणाली. असं का? ओंकार तिच्या खांद्यावर आपली हनुवटी टेकवत म्हणाला. मी मग भारतात परत आलोच नसतो ना? आपल्या ॲलेक्ससोबत तिथेच राहिलो नसतो का स्वित्झर्लंडला? ते वाक्य ऐकून दोघे हसू लागतात. ओंकार, मला खूप भीती वाटत आहे. कसली? तुझ्यापासून लांब होण्याची. किंजल, अशी काय करतेस, 6 महिन्यांची तर गोष्ट आहे ना. 6 महिने तुला कमी वाटतात का? एकतर आत्ता आत्ता कुठे सर्व ठीक झालं, तू मला भेटलास असं वाटतं आणि दुसऱ्याच क्षणाला तुझ्यापासून नेती मला लांब करते. ए वेड्या बाई, आता असं काही होणार नाहीये. तुला हवं तर 6 महिन्यांनंतरची लग्नाची तारीख काढून ठेवूयात. खुश? त्या वाक्यावर किंजल मनातून हसते आणि त्याला मिठी मारत खरंच म्हणते. खरं नाही, ते काही नाही केलं तरी चालेल, तू फक्त मला एक वचन दे. वचन कसले आता? तू स्वतःला माझ्यासाठी जपशील, स्वतःची काळजी घेशील आणि हे हृदय, डोकं आणि स्वतःला काही नाही होऊ देणार. मी येईपर्यंत हा ओंकार असाच राहिला पाहिजे. बोल, ठेवशील ना काळजी? ओंकार सर्व ऐकून एक मोठा श्वास घेतो आणि म्हणतो, बापरे, एवढं सर्व करावं लागणार. कठीण वाटतंय, ओंकार तोंड वाकड करत म्हणाला. तशी किंजल त्याला पोटात कोपरा मारते आणि ओरडते, ओंकार. ओंकार तिला मिठीत भरतो. सांग ना ओंकार, ठेवशील ना स्वतःला माझ्यासाठी सुरक्षित?
घेशील ना स्वतःची काळजी? फक्त 6 महिने, मग मी आहे ना. तुला काही नाही होऊ देणार. ओंकार तिच्या माथ्याचे चुंबन घेतो आणि नजरेने होकार देतो. चला आता पॅकिंग करूयात. मॅडम आता अस रिटर्न होणार. किंजल परत त्याला कोपरा मारते. आता असा चिडवत राहणार का? नाही ग राणी, आपण शॉपिंग करायला हवी. थंडी असते हा तिकडे बरीच, ओंकार तिला समजावत म्हणाला.